नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेरा ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे आणि फळांचे दर. सीताफळ क्वालिटी पाहू शकता. सीताफळाला काय दर भेटलाय आज?
सीताफळाला एक नंबर गेले ऐंशी ते शंभर रुपये आणि दोन नंबर गेले साठ ते सत्तर रुपये. तीन नंबरचं जात आहे तीस ते चाळीस रुपये.
आवक कशी आहे आज?
आवक आता बऱ्यापैकी आहे. अजून काही एवढी साधारण वाढलेली नाही, कमीच आहे आवक.
दर वाढण्याची काय शक्यता?
जर आवक जर कमी पडली तर दर वाढतील, आवक वाढली तर दर कमी होतील. जम्बो सीताफळ साधारण एकशे चाळीस रुपये, एकशे तीस रुपये जात या.
पेरू क्वालिटी पाहू शकता.
पेरूला एक नंबर साठ ते ऐंशी रुपये बाजार आहे. आवक कमी असल्यामुळे बाजार जास्त आहे. आवक दोनला तीस ते चाळीस रुपये.
आणि दोन नंबरला अं, दर कमी जास्त काय होतील, काय अंदाज आहे आपला?
आवक आवक वाढली तर दर कमी होईल, आवक अं, कमी राहिली तर वाढेल दर.
ठीक आहे, धन्यवाद. ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर क्वालिटी एकशे सत्तर रुपये ते एकशे ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी एकशे दहा रुपये ते एकशे वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मेथी भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. देशी कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. आणि हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते बारा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. शेपाची भाजी सात रुपये ते दहा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी आणि साईज पाहू शकता. कांदा पात क्वालिटी पाहू शकता, बारा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पंचवीस रुपये ते तीस रुपये पेंडी भेटलेले आहे. पुदिना पेंडी बारा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. साईज पाहू शकता. कढीपत्ता वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर क्वालिटी तोंडलं पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता, तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लावर एक नंबर क्वालिटी अठरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी आठ रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे आज मार्केटमध्ये, पाहू शकता.
कोबी क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे, एक नंबर क्वालिटी. आणि दोन नंबर साधारणतः दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी साधारणतः सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, आवक साधारणकारक. गवार शेंग एक नंबर क्वालिटी ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. डांगर भोपळा आठ रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. शेवगा शेंग एक नंबर क्वालिटी पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दोडका तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. बीट पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. बीन्स घेवडा एक नंबर क्वालिटी पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक कमी प्रमाणामध्ये आहे आज वाल घेवड्याची. कारलं पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.
टोमॅटो एक नंबर क्वालिटी अठरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी साधारणतः दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. काळा राजमा क्वालिटी पाहू शकता, पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे काळा राजमाला. राजमा शेंग पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, एक नंबर क्वालिटी. वाटाणा एक नंबर क्वालिटी शंभर रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. पवटा चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. गाजर क्वालिटी पाहू शकता, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, आवक जास्त प्रमाणामध्ये. हिरवं वांग पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. लाल वांग क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भरीत वांग क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. स्वीट कॉर्न सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर क्वालिटी पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे, आवक जास्त प्रमाणात आहे. आलं एक नंबर क्वालिटी नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. आलं दोन नंबर साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. नवीन आलं वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. ढोबळी मिरची एक नंबर क्वालिटी पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. आणि दोन नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिक्स लिंबू, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे, आवक चांगल्या प्रमाणामध्ये.